महाविद्यालयीन मुलींच्या बाथरूममध्ये छुपा कॅमेरा, 300 मुलींचे तसले व्हिडिओ इंटरनेटवर लीक. आंध्र प्रदेशातील एका इंजिनिअरिंग महाविद्यालयात छुप्या कॅमेऱ्याने हॉस्टेलमधील मुलींचे आक्षेपार्ह अवस्थेतील 300 व्हिडिओ चित्रित करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. महाविद्यालयाच्या हॉस्टेलमध्ये असणाऱ्या शौचालयात एक कॅमेरा लपवण्यात आला होता. या कॅमेऱ्याने तरुणींचे आक्षेपार्ह व्हिडिओ चित्रित करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. आंध्र प्रदेशातील गुडलावलेरू कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथे ही घटना घडलेली आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी रात्रभर आंदोलन करून महाविद्यालयाचा परिसर दणाणून सोडला. प्राथमिक माहितीनुसार मुलींच्या वसतिगृहातील एका शौचालयात हा छुपा कॅमेरा लावण्यात आला होता. ही बाब समोर आल्यानंतर विद्यार्थ्यांनी तातडीनं पोलिसांकडे तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी गुडलावलेरू महाविद्यालयातील शेवटच्या वर्षाला शिकत असणाऱ्या एका विद्यार्थ्याला ताब्यात घेतलेला आहे. पोलीस सध्या या सगळ्यांची कसून चौकशी करत आहेत. छुप्या कॅमेऱ्याने टिपण्यात आलेले हे व्हिडिओ शेवटच्या वर्षात शिकत असणाऱ्या तरुणाकडून इंटरनेटवर विकले जात होते असंही समजते. गुरुवारी 29 ऑगस्टला हा छुपा कॅमेरा विद्यार्थ्यांना सापडला. यानंतर महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केले. यानंतर आंध्र प्रदेश सरकारने तातडीनं या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. Bureau report, SBN Marathi.